Hello everyone, welcome back to my channel. तर स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर आज आम्ही ही विहिरीचे काम दिलेले आहे वीस फूट. तर मी तुम्हाला विहीर आमची किती खोल झाली आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. आमची विहीर, तरी या विहिरीचे आम्ही वीस फूट काम दिलेले आहे. तर वीस फूट हे काम एक लाख पंच्याहत्तर हजारामध्ये दिलेले आहे. तर एक क्रेन तुम्ही बघू शकता आणि हे एवढे मटेरियल विहिरीतून बाहेर निघलेले आहे. चार पाच वर्षाआधी आम्ही या विहिरीचे काम केलेले होते. तर ही विहीर चाळीस फूट व अठराचा गाळा होता, म्हणजे अठरा फूट लांब आणि रुंद विहिरीचा गाळा होता. तर आता हे आम्ही क्रेननी या विहिरीचे काम दिलेले आहे वीस फूट एक लाख पंच्याहत्तर हजाराला. तर विहिरीमध्ये आता जवळपास पाणी आलेले आहे, कारण विहीर आता साठ फूट होत आले होत आलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि हे कडं हे आम्ही तेव्हाच टाकले होते. आता फायरिंगमुळे कोणताही कड्याला धक्का लागलेला नाही, हे तुम्ही बघू शकता. आणि विहिरीमध्ये दीड ते दोन फूट कडक उन्हाळ्यामध्ये पाणी आलेले आहे, हे पण तुम्ही बघू शकता. दगड वर उडतात म्हणून आम्ही पोत्याचा बारदाना तयार केलेला आहे, कारण शेजारी घरं आहे, त्यांना त्यांच्यावर दगडं जाऊ नये म्हणून आम्ही हा बारदाना फायरिंगच्या वेळेस टाकतो. आता हे पाणी जे पाणी आलेलं आहे ते पाणी उपसून अजून दोन ते तीन फूट काम बाकी आहे, ते काम होणार आहे. तर एकदम छान असं हे कडं तुम्ही बघू शकता. कोणत्याही कड्याला फायरिंगमुळे दगड धक्का लागलेला नाही आणि हे एवढे मटेरियल विहिरीचे निघलेले आहे. कंप्लीट साठ फुटावर विहिरीला पाणी लागलेले आहे, त्यामुळे हे एवढं पाणी त्या पाकीमधून आलेलं आहे. दोन ते तीन फूट विहिरीमध्ये हे पाणी आलेलं आहे. एकदम नित्त असं पाणी या विहिरीमध्ये आलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. साठ फूट विहीर होत आलेली आहे, म्हणजे अठ्ठावन्न ते साठ फूट विहीर होत आलेली आहे आणि हे पाणी एवढ्या कणक कडक उन्हाळ्यामध्ये विहिरीमध्ये आलेलं आहे. तर अजून विहिरीला किती पाणी लागू शकते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विहीर किती खोल करायला पाहिजे ते पण तुम्ही कने कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढ्या क कडक उन्हाळ्यामध्ये जिवंत विहिरीला पाणी लागलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. तर यानंतर अजून पाच फूट विहिरीचं काम आम्ही खाली दिलेलं आहे, म्हणजे एकूण पंचवीस फूट काम हे आम्हाला दोन लाख वीस हजाराला गेलेलं आहे. तर हे तुम्ही पाणी बघू शकता. आणि बारदाण्याचा खूप चांगला उपयोग आम्ही केलेला आहे व जाळीचा पण केलेला आहे, त्यामुळे दगड बाहेर विहिरीतून बाहेर जात नाही. तर एकदम छान असं या विहिरीचं काम चालू आहे आणि पाणी पण चांगलं विहिरीला लागलेलं आहे. तर हे मटेरियल तुम्ही बघू शकता, एकदम असा ठिसूळ दगड पस्तीस ते साठ फुटापर्यंत गेलेला आहे आणि त्यानंतर विहिरीला काळा पाषाण दगड लागलेला आहे. त्यामध्ये त्या दोन दगडाच्या जॉईंटमध्ये पाकी साठ फुटावर पडलेली आहे. त्यामुळे विहिरीत दोन ते तीन फूट पाणी आलेलं आहे. हे राजस्थानी लोक आहेत. हे महिन्याभरात एक पूर्ण सत्तर ते ऐंशी फुटाची विहीर करतात. तर वीस फुटाचं हे काम त्यांनी पंधरा ते सोळा दिवसात हे काम पूर्ण केलेलं आहे. म्हणजे पंधरा ते सोळा दिवसात हे आमचे वीस फुटाचे काम पूर्णच झालेले आहे जवळपास. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.